चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आनंदराव मारुती हळदणकर साहेबांनी या ठिकाणी जे उपोषण, साखळी उपोषण सुरू केलं आहे, पहिल्यांदा त्या उपोषणाला स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटना कोल्हापूर जिल्हा तसेच चंदगड तालुक्याच्या वतीने मी पाठिंबा जाहीर करतो. पाठिंबा जाहीर करत असताना मी आता नगरसेवक साहेबांच्याकडनं माहिती घेतली. खऱ्या अर्थानं ते अगदी रास्त आणि योग्य मुद्द्यासाठी त्या ठिकाणी आज या ठिकाणी ठाण मांडून आहे. आणि खऱ्या अर्थानं या प्रशासनाला सरकार कोणाचं आहे, आमदार कोण आहे, खासदार कोण आहे, सध्या कळायला काय परिस्थिती नाही. सकाळ जसं डॉक्टर सकाळ दुपार संध्याकाळ गोळ्या देतो, तसे सरकार सकाळ दुपार संध्याकाळ कधी कुणाचं असते आणि कधी कुठला आमदार कुठं असतोय हे कळत नाही. त्यामुळं किंबहुना बाळासाहेब, तुमच्या या प्रश्नाकडे लक्ष द्यायला शासनाला वेळ नसेल, परंतु तुमचा लढा हा तीव्र व्हावा आणि त्याच्यामध्ये आमची वाहतूक संघटना आता आम्हाला इथं कामच असते, त्यामुळं आमचा पाठिंबा राहीलच. खऱ्या अर्थानं मी जी माहिती घेतली त्या माहितीप्रमाणे ज्या तालुक्याच्या नावानं मतदारसंघ असतो त्याच ठिकाणी मतमोजणी त्या ठिकाणी व्हावी लागते. आणि जर त्या ठिकाणी काही अडचण असेल तर ती मतमोजणी करण्यासाठी आज मोठमोठी गोडाऊन उभा केली जातात पत्रे घालून. तर शासन निवडणूक आयोग हे निवडणुकीवरती प्रचंड पैसा खर्च करतोय आणि जर तिथं जागा कमी आहे, तिथं चढायला उतरायला येत नाही, ही जर कारणं सांगून जर तुम्ही या ठिकाणी जर हरताळ फासणार असला तर ते योग्य नाही. साहेब, येणाऱ्या काळामध्ये आपण एक सजग नागरिक आहात, या भागातले नगरसेवक आहात. जो काही लढा लागेल त्या लढ्याला आमचा पाठिंबा राहील आणि शासनानं सुद्धा याच्याकडे अगदी दुर्लक्ष करून चालणार नाही. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत साहेब तुमची भूमिका इथून हलायची नाही आणि त्या भूमिकेला आमचा पाठिंबा असेल. पुढच्या 27 तारखेला सुद्धा आम्ही या ठिकाणी येणार आहोत. त्या दिवशी जर नसेल तर त्या दिवशी लाक्षणिक आम्ही तुमच्या या मंडपातच आम्ही बसू, थोडी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.